श्री गणेश पुराणातील अध्याय 6वा, भृगु ऋषींच्या आश्रमात. ओम गं गणपते नमो नमः. मी परत येतो, आपण माझी प्रतीक्षा करा, असे सांगून राणीस वंदन करून ऋषीपुत्र च्यवन झपाझप सरोवराकडे गेला. राणी वात्सल्यभराने त्या विनयशील अन निदान शब्दाचा तरी आधार देणाऱ्या पुत्राकडे कौतुकाने पाहत होती. तिकडे च्यवन ऋषिकुमाराने घागर भरली असं कसला असा मनोमन विचार करीत तो आपल्या आश्रमात पोहोचला. त्याने घागर आत नेऊन ठेवली आणि विनम्रपणे अंगणात शांत बसलेला पिताजींजवळ येऊन उभं राहिला. भृगु ऋषींनी एक वार पुत्राकडे पाहिले आणि त्यांनी मनोमन हे जाणले की आज च्यवनचे काहीतरी बिनसले आहे. तो कोणत्यातरी कारणाने दुःखी आहे, चिंतित आहे. त्यांनी मोठ्या प्रेमाने पुत्रास जवळ घेऊन त्याच्याकडे दुःखी होण्याचे कारण विचारले. तेव्हा त्याने पिताजींना राजा सोमकांत आणि सुधर्मा राणी यांची कर्मकहाणी सांगितली. तो म्हणाला, तात, राजाश्रयाने धर्माचे रक्षण होते. ऋषीजन, मुनिजन, आश्रम, शिक्षण यांना जीवनदान मिळते. तसेच आपणही आपल्या राज्यासाठी काही करणे हे आपले सुद्धा कर्तव्य असते, नाही का? तेव्हा माझी आपल्याला अशी विनंती आहे की त्यांचे दुःख निवारण करा, काहीतरी उपाय करा. पुत्राच्या मनातली ती भावना पाहून भृगु ऋषींना आनंद झाला. त्यांनी त्या लोकांना मोठ्या आदरपूर्वक आपल्या आश्रमात घेऊन येण्यास संमती दिली. त्याबरोबर च्यवनाच्या मनास अपूर्व आनंद झाला अन तो धावत धावत पुन्हा त्याच जागी परत आला. त्याला परत आलेला पाहून राजा राणी यांच्यासह प्रधान सेवक यांना सुद्धा आनंद झाला. भृगुपुत्र मोठ्या आनंदाने राणी सुधर्मास म्हणाला, माते, चला, सत्वर चला. माझे पिता भृगु ऋषी यांनी तुम्हा सर्वांना आमच्या आश्रमात घेऊन येण्याची मला आज्ञा दिली आहे. तेव्हा आता चल, असे म्हणून च्यवनपुत्राने राजा सोमकांतापुढे आपला मदतीचा, सहकार्याचा हात पुढे केला. त्याच्या आधाराने उठून उभे राहत राजा म्हणाला, बा ऋषीपुत्रा, खरंच तुमचे मन विशाल आहे. तुमच्या इच्छेप्रमाणे आम्ही काही दिवस नक्कीच इथे राहू. मला इथे या रम्य प्रसन्न वातावरणात आणि पवित्र भूमीत राहायला नक्कीच आवडेल. चला, असे म्हणत राजा सोमकांताने राणी सुधर्मा आणि प्रधान सेवक यांना नेत्रसंकेत दिले. देवी सुधर्माचा आनंद तर गगनात मावेना. तिने मनोमन ईश्वराचे आभार मानले आणि पुत्रासोबत आश्रमात आलेल्या त्या राजा राणी अन प्रधान सेवकांची भृगु ऋषी, धर्मपत्नी फुलोत्तमा आणि आश्रमवासी यांनी मोठ्या आनंदाने, आतिथ्याने, आदराने त्या सर्वांचे सहर्ष स्वागत केले. आश्रमाचा तो पवित्र परिसर, कानावर येणारे पक्ष्यांचे मधुर गुंजन, वेदघोष, मंत्र ह्या सर्वांनी सशस्त्र राजा सोमकांतास अपूर्व आनंद झाला. सारेजण आश्रमाच्या विस्तीर्ण अंगणात आले. एका शीतल वृक्षछायेत थोड्या उंच जागी व्याघ्रचर्म घालून ठेवले होते. त्यासमोर चार आसने मांडली होती. सर्वांना घेऊन तिथे आल्यावर ऋषींनी त्यांना त्या आसनावर बसण्यास सांगितले. भृगु ऋषी त्या व्याघ्रचर्मावर जाऊन बसले. पुत्र च्यवन प्रसन्न अंतःकरणाने हात जोडून त्यांच्या उजव्या हातास उभा राहिला. एक एक करून प्रथम सेवकांनी, मग राणी सुधर्मादेवी यांनी पुढे होऊन भृगु ऋषींना विनम्रभावे वंदन केले. त्यांचे मंगल आशीर्वाद घेतले आणि ते आपल्या आसनावर येऊन बसले. सरतेशेवटी राजा सोमकांत पुढे आला. त्याने अनन्यभावे ऋषीचरणांवर नतमस्तक होत त्यांना नमस्कार केला आणि तो काही बोलणार त्याआधीच भृगु ऋषींच्या मुखातून अभिवचनात्मक शब्द बाहेर पडले. राजन, काहीही सांगू नकोस, बोलू नकोस. मला तुझे दुःख, तुझ्या यातना, कष्ट हे माहीत आहे. पण लक्षात घे, हे सारे जीवाचे भोग असतात. कुठल्या जन्मीचे कुठलं तरी पाप हे माणसाला असं भोगावं लागतं आणि भोग हे भोगूनच संपवायचे असतात. राजा, ज्याच्यावर उपाय नाही असा एकही रोग नाही. उपाय आहे असतात, ते करावे लागतात. तू चिंता करू नकोस. आता तू इथे आला आहेस ना, मग चिंता सोड आणि फक्त ईश्वर चिंतन कर. देव दयाळू आहे, कृपाळू आहे. त्याच्या कृपेने मला काही दिव्य वनस्पती माहीत आहेत. आपण औषधीचा ब्रह्मोपचार अन ईश्वर साधनेचा अंतर उपचार करू व तुझी ही व्याधी, हा रोग, ही पीडा नक्कीच दूर करू. हे सारे नंतर, आधी तुम्ही सर्वजण स्नान करा आणि एकत्र भोजन करू. थोडी विश्रांती घेऊ आणि मग संध्याकाळच्या वेळी पुढील वार्ता करू. बा च्यवन, ह्यांच्या स्नानाची व्यवस्था कर बघू. पुत्र च्यवन ह्याने सर्वांना आपल्यासोबत नेले. त्यांनी स्नान उरकले. फुलोत्तमेस राणीस वस्त्रालंकार दिले. राजा आणि सेवकांनी सुद्धा आश्रम वस्त्रे धारण केली आणि सारेजण पंक्तीस येऊन बसले. समोर भोजनपात्र मांडून तयार होते. भृगु ऋषींनी भोजन मंत्र म्हटला. प्रत्येकाच्या हातावर तीर्थ दिले. ऋषीपुत्र च्यवनने एक सुंदरसा श्लोक म्हटला आणि मग पुढ्यातल्या अन्नरूपी परब्रह्मास विनम्र वंदन करून सर्वांनी त्या आश्रम भोजन प्रसादाचा आस्वाद घेतला. ह्या साऱ्या एकामागोमाग एक अशा घडणाऱ्या घटनांनी राजा सोमकांताचे मन सुखावले होते आणि लवकरच त्या व्याधीमधून नक्की मुक्त होऊ अशा आशा त्यांच्या मनात पल्लवित होत होत्या. राणी सुधर्माही ऋषीपत्नी फुलोत्तमा सोबत लवकरच चांगली मिळती जुळती झाली. एका अपूर्व अशा आनंदाने ते सारेजण सुखावले. या ठिकाणी अध्याय सहाव्याची समाप्ती होते आहे. सातव्या अध्यायामध्ये सोमकांताच्या गतजन्माची कथा याचे आपण वाचन करणार आहोत.